आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. प्रभू श्रीराम, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि आपणा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून आपण पुढचं नाम एक्क्याण्णव जलनिधी शासन जय जय राम बघूया. तीन दिवस होऊनही समुद्रानं दर्शन दिलं नाही. हनुमंत अत्यंत त्वेष येऊन रघुनाथांना म्हणाला की सर्व वनचर म्हणतात श्रीराम भात्यामध्ये दुर्धर बाण असता समुद्राला शरण का गेले? सद्भावाने शरण गेलो, प्रार्थना करूनही समुद्र भेटायला येत नाही. माझ्या विनम्रतेला हा असमर्थ समजतो आहे, असं म्हणून श्रीराम अत्यंत कोपले. समुद्राचे गर्वहरण करण्यास मला एक क्षणही लागणार नाही. अत्यंत क्रोधाने ते धनुष्य हातात घेऊन चाप ओढायला निघाले. श्रीरामांचे काळासमान रौद्ररूप पाहून स्वर्गीचे देव कंपायमान झाले. वानरगण भयभीत झाले. समुद्रामध्ये आकांत उठला. बाण सोडताच मोठ्या लाटा उठल्या. जलचर त्रस्त झाले. रामाने बाणाने ब्रह्मास्त्र अभिमंत्रित करताच दाही दिशा काळवंडल्या. विजा कडकडू लागल्या. वारा सुसाट सैरा भैरा धावू लागला. सागर सीमा ओलांडून पुढे धावू लागला. तोच श्रीरामांच्या जवळ सहस्रोर्मीमध्ये रूपधारी साकार होऊन प्रत्यक्ष सागर आपल्या स्त्रीपुत्रांसह शरण आला. उदकामध्येच उभा राहून मी तुला शरण आलो आहे म्हणून नमस्कार केला. म्हणाला, तुम्ही दोघे बंधू श्रेष्ठ धनुर्धर असताना सीतेचे अपहरण झाले. सीता एकटी अशोकवनामध्ये अश्रू ढाळते आहे हे पाहून मला दुःख झालं आणि सूर्यवंशाची अपकीर्ती झाली असं वाटलं, म्हणून मी तुला भेटायला आलो नाही. आता प्राण जायची वेळ आली म्हणून तुझे दर्शन घेतो आहे. त्याने वानरांचे कोटी कोटी सैन्य पाहिले. एक मुष्ठी भरून रत्ने घेतली आणि श्रीरामांच्या पायांच्या अंगठ्यावरती अर्पण करून चरणी माथा ठेवला. तुमचा अवतार परिपूर्ण आहे. मी आपल्याला बोललो त्याबद्दल क्षमा करा. दशरथाचे माझ्यावरती अनंत उपकार आहेत. प्रत्युपकार म्हणून सैन्य तारायला मी तुम्हाला सहाय्यकारी होईन. माझ्यावरती पूल बांध. सेतुबंधनाचे ठिकाणी मोठे मासे किंवा क्रूर जलचर येणार नाहीत. येथे प्रतिकूल वारे वाहणार नाहीत. लहरी शांत करीन अशी जबाबदारी मी घेतो. श्रीराम म्हणाले, मी तुझ्यावर कोपून धनुष्याला बाण लावला आहे, तो माघारी घेता येत नाही. हा अग्निबाण सोडून कोणाचा प्राण घेऊ? हा निर्वाणीचा बाण आहे, हे सत्य जाण. तेव्हा समुद्र म्हणाला, पश्चिम तीरावरती मरुदैत्य आहे, तो मला नाना परीने पीडतो. त्याचा या बाणाने संहार करा. श्रीरामांनी बाण सोडला आणि तेथील समुद्राचे शोषण झाले. तो प्रदेश वाळवंट झाला. त्याला मरुकांतार म्हणू लागले. अग्निबाणाने तेथील पृथ्वी पोळून निघाली. तिचे म्लान वदन पाहून धरेचे सांत्वन करून तिला वरदान देऊन मरू म्हणजे मारवाड देशामध्ये सदा सर्वकाळ रसाळ सुस्वादी फळा फुलांचा सुकाळ राहील. पशूंच्यापासून दूध तूप घरोघरी मिळेल. अतिथींचे स्वागत केले जाईल. नाना प्रकारच्या दिव्यौषधी आणि सुगंधी गंध असेल. मारवाडामध्ये सदा सुखाचा सुकाळ असेल. मरुदैत्याचा वध झाल्यामुळे सर्व मधुकांताद पावन पा पावन झाले. पृथ्वीने श्रीरामचरणी वंदन केले. श्रीराम ग्रावतारक जय जय राम, सेतुबंधन जय जय राम. ग्राव म्हणजे दगड, दगडांना तारणारे श्रीराम. सागर श्रीरामांना म्हणाला, विश्वकर्म्याचा प्रख्यात सूत कपिनीळ आहे, तो सेतू बांधेल, त्याला पित्याचे वरदान आहे. दुसरा कपी नळ सागर किनारी ऋषी अनुष्ठानासाठी पुढे शाळीग्राम घेऊन बसले असता तिथे नळ कपी नळ कपी येऊन ऋषींचे शाळीग्राम घेऊन पाण्यामध्ये टाकी. त्यामुळे ऋषींनी शाप दिला की तुझ्या हाताने सागरात टाकलेल्या शिळा बुडणार नाहीत. हा शाप तुझ्या सेतुबंधनासाठी वरदानच ठरेल. आपण सेतुबंधनासाठी वानरांना धाडावे. नळ निळांनी श्रीरामांना अगाध सिंधूवरती सेतू बांधू म्हणून सांगितले. सागराने रामांना वंदन केले. रामानी तू आमचे सेतुबंधनाचे काम सुगम केलेस म्हणून आनंद व्यक्त केला. सर्व वानर श्रीराम नाम आणि भुभुक्कार करत निघाले. असं म्हणतात की रामेश्वरम ते लंका समुद्र फार उथळ आहे. सेतुबंधनाचे खूप सुंदर वर्णन वाल्मिकी रामायणामध्ये येतं. वानर प्रत्येक शिळेवरती रामाचे नाव लिहून ती पाण्यामध्ये टाकतात. त्या तरंगांना पाहून रामही हळूच एक शिळा पाण्यात टाकतात तर ती बुडते. हनुमान हसतात. श्रीराम का रे बाबा हसलास म्हणून विचारतात. हनुमंत सांगतोय, ज्यावरती श्रीराम नाम कोरलं मग तो बद्ध करंटा पापी असला तरी तो हा भवसागर तरूनच जाणार, तो कधीही बुडणार नाही. पण तुमच्या हातून तो सुटला तर तो तरेल कसा? म्हणजे भगवंतानी त्याला एकदा पकडलं, ज्याच्या मुखी राम नाम आलं तर तो तरून जाणारच. ही रामनाम नौका भवसागरी तराया, धरुनी सुकाणू हाती बसले तर रामराया. वानरगण नळाच्या डाव्या उजव्या हाताला पर्वतांच्या रांगा इतर सामुग्री नेट देण्यासाठी उभे राहिले. नळाला आपल्यामुळे पाषाण तरुण सेतू तयार होतो आहे असा थोडा अभिमान झाला. पाषाण बुडू लागले. कपिनाथ सुग्रीव सेतुबंधन होईना म्हणून हिरमुसला झाला.
हनुमंत म्हणाला, मी तुम्हाला सेतुबंधनाची युक्ती सांगेन. पर्वत, पाषाण, वृक्ष ज्यांना ज्यांना श्रीरामाचा चरणस्पर्श होईल ते ते समुद्रामध्ये तरतील आणि श्रीरामचरणाचे स्पर्श केलेले पर्वत त्यावर लक्ष लक्ष वानर बसले तरी पुण्यप्राय हलके होऊन तरू लागतील आणि सेतुबंधन सिद्धी पाहू लागले. सुग्रीवाने सांगितले, केवळ उत्तरेकडचे पर्वत, वृक्ष श्रीरामचरणांच्या पदस्पर्शाने पुनीत झाले आहेत, तेच सेतुबंधनासाठी शीघ्र आणावेत. एक एक योजन सेतू तयार होत होता. सुवेल पर्वतापर्यंत शंभर योजने लांब, दहा योजने रुंद असा भक्कम पूल तयार झाला. श्रीरामांनी नळाला प्रीतीने आलिंगन आलिंगन दिले, त्याची पाठ थोपटली. वानरांनी टाळ्या वाजवल्या. अंगदाने जोरात आरोळी दिली. अंबर गज गरजू लागले. स्वर्गीचे देव, सुरवर, ऋषीवरांनी निशाणे फडकवली. रामनामाचा गजर आणि भुभुक्कार होऊ लागला. एकनाथी भावार्थ रामायणामध्ये मर्कट चेष्टांचे वर्णन ठिकठिकाणी केलेले आहे. या सेतूला नळसेतू असं म्हणलं जातं. वानरांनी केलेला सेतू आजही आपल्याला पाहायला मिळतो. सागराने श्रीरामांना एक विनंती केली, युद्धाला जाताना मुनिवेश योग्य नाही. मुनिवेश म्हणजे त्याग, वैराग्य, शांती आणि परमार्थाचे प्रतीक आहे. मुनिवेशामध्ये युद्धकंदन योग्य नाही, हा शास्त्रार्थ नाही. सुग्रीवादी वानरही तेच म्हणाले. सागराने स्वतः पितांबर आणला. श्रीराम आणि लक्ष्मण दोघांच्या शिऱ्यावर शिरावर दैदिप्यमान मुकुट घातला. मकराकार कर्णभूषणे, बाहुभूषणे, कंकणे, कंठी कौस्तुभ एकसर दिला. अशा अनेक अलंकाराचे वर्णन एकनाथी भावार्थ रामायणामध्ये येतं. लावण्यघन श्रीरामाला आणि लक्ष्मणाला पाहून सर्वांना सुखोर्मी आल्या. श्रीराम लक्ष्मण कोटी कोटी वानर सेनेसह सेतूवरून चालत उड्या मारत लंकेमध्ये आले. सुवेल विहारी जय जय राम. सुग्रीव सुवेळ पर्वतावरती आला. श्रीराम वानरांसहित सुवेलावरती चढले. तेथून लंकानगरी, रावणाच्या राजवाड्याचा मनोरा अतिशय सुंदर दिसत होता. सुवेलाच्या आसपास पाणी, फळे पाहून वानर सैन्य विख विखुरले गेले. सुग्रीव रामाला न विचारता रावणाच्या गोपुरावरती गेला. तिथे त्याची थोडी झटापट झाली. रावणाला मूर्छित पाडून त्याचा मुकुट पळवून आणला. श्रीरामा श्रीरामांच्या पाशी आला. श्रीरामांनी मला न विचारता असे साहस परत करू नकोस असं म्हणून बजावले. रावणाने आपल्या सैन्यातील शुक आणि सारणाला गुप्तपणे सैन्याची हाल हवाल पाहून येण्यास सांगितले, परंतु बिभीषणाने त्याला पकडले. युद्धापूर्वी श्रीरामांनी सुवेळ पर्वतावरती विश्रांती घेतली. श्रीराम पुढचं नाम आहे सामकारक जय जय राम. साम म्हणजे सामोपचाराने समजूत घालणे, दाम म्हणजे पैसे आणि प्रलोभन दाखवून आपल्याकडे वळवणे, दंड म्हणजे दोन्ही प्रकारे नाही ऐकलं तर जबरदस्ती आणि दमदाटी करून, आणि भेद म्हणजे फूट पाडून लबाडी लबाडी करून फसवणे. श्रीरामांनी सर्वानुमते अंगदाला रावणाकडे शिष्टाईसाठी पाठवलं, कारण अंगद वाक्पटू, अतिशय शूर, धीर, वीर आणि दशकंठाला गांजू शकेल असा पुरुषार्थ होता. श्रीराम सांगतात, मी जसे सांगतो तसे रावणाकडे जाऊन बोल. श्रीरामाची पत्नी सीता तू चोरून नेलीस, हेच तुझ्या मरणाला कारण होणार आहे. श्रीराम लक्ष्मण दोघे बंधूंनी तुझ्या वधासाठी लंकेत प्रवेश केला आहे. तू अजूनही सीता रामाला परत कर. श्रीरामाला शरण आलास तर लंकेचं राज्य तर मिळेलच आणि जन्ममरणाच्या बंधनातून सुटका होईल, असे सांगून अंगदाला अमृत फळे देऊन निरोप दिला. अंगदाने आकाशामार्गे उड्डाण करून रावणाच्या सभेमध्ये प्रवेश केला. रावण अंगदाला दुरुक्ती करतो, युद्धाशिवाय दुसरी भाषा बोलतच नाही. अंगदाची शिष्टाई व्यर्थ जाते, युद्धाशिवाय पर्यायच राहत नाही. त्याआधी रावणाच्या डोक्यावरील मुकुट अंगदाने हिसकावून आणला. अंगद अत्यंत वेगाने उड्डाण करून परत आला व श्रीराम, सुग्रीव, हनुमंत, जांबुवंत, नळ निळांना वंदन करून त्यांना सर्व हकीकत सांगितली व रावणाचा राजमुकुट बिभीषणाच्या डोक्यावर भावी लंकेचा राजा म्हणून घातला. श्रीराम. पुढचं नाव आहे अमोघ बाण जय जय राम. अमोघ म्हणजे अचूक, सामर्थ्यवान, हटकून गुण आणणारा मंत्र. श्रीरामाचे बाण अमोघ होते. पूर्वी काकाच्या म्हणजे कावळ्याच्या मागे दर्भशिखा लावून त्याचा वामनेत्र घात घेतला होता. परशुरामांच्यावरती प्रत्यक्ष प्रत्यंचा लावलेल्या विष्णुचापाने परशुरामाचा अभिमान नष्ट केला. समुद्र अमोघ बाणाने क्षुब्ध केला. तिथे मरुभूमी निर्माण केली. चित्रकूट, दंडकारण्य येथे एका बाणाने हजारो राक्षसांचा संहार केला. अगदी लहान वयामध्ये यज्ञवेदी उद्ध्वस्त करणाऱ्या अनेक राक्षसांचा बळी घेतला. अंगदानं शिष्टाईच्या वेळी रावणाला रामाचे सर्व बाण अमोघ असतात, त्यातून तू वाचू शकणार नाहीस याचा विचार कर म्हणून रावणाला सांगितले होते. म्हणून अमोघ बाण जय जय राम. श्रीराम. सत्त्याण्णव नाम येतं राक्षसकंदन जय जय राम. युद्ध अटळ झालं आणि विनाशकारी युद्धाला तोंड फुटलं. वानरांनी लंकेजवळ जाऊन मोठमोठे पर्वत, पाषाण, वृक्ष यांचा वर्षाव करायला सुरुवात केली. लंकेमधून वानरांवरती अस्त्र, शस्त्र, बाणाचा वर्षाव होऊ लागला.
काही शूर वीर बुद्धिमान वानरांनी रावणांकडून येणाऱ्या सेनेचा चांगलाच समाचार घ्यायला सुरुवात केली. राक्षसांची धूळधाण होऊ लागली. काही वानरही प्राणाला मुकले. लंकेतील एकामागून एक दुर्धर राक्षस लढण्यासाठी येऊ लागले. धूम्राक्ष, अकंपन, बिंदुमाली, जंघासूर अशा बलाढ्य राक्षसवीरांना राम श्रीराम सेनेने धारातीर्थी पाडले. रावणपुत्र इंद्रजिताने राम लक्ष्मणावरती सर्पवृष्टी केली. सर्पदंशाने दोघे मूर्छित होऊन पडले. रावणाने एका विमानातून त्रिजटेसह सीतेला रणांगणावरील हे दृश्य दाखवले. सीतेने देवतांना या दोघांना वाचव म्हणून साकडे घातले. वायूने रामाच्या कानात गरुड मंत्र सांगितला. त्याने स्मरण करताच गरुड तिथं आपणहून पळाले. सॉरी गरुड तेथे येऊन त्याने राम लक्ष्मणाला स्पर्श करताच सर्व घाव भरून आले. सर्प आपणहून पळाले. सूर निघून दूर निघून गेले. शुद्धीवर आले आणि दोघेही दिव्य कांतीने झळकू लागले. श्रीराम. अठ्ठ्याण्णव नाम आहे कुंभकर्ण विदारण जय जय राम. राम रावण युद्धामध्ये दोन्ही सैन्य तुल्यबल होते. जय पराजयाचे पारडे कधी इकडं तर कधी तिकडे झुकत होते. रावणाने पराक्रमी वीर प्रहस्ताला पाठवले. श्रीरामानी महावीर नळाला पाठवले. वृक्ष पाषाणांच्या माऱ्याने प्रहस्त रथासह खाली कोसळला. रावण आपले पुत्र नातू यांच्यासह लक्षावधी सैन्य घेऊन रणांगणामध्ये उतरला. बिभीषणाने दुरूनच रामाला सर्वांची ओळख करून दिली. रामानी नळ, हनुमान, लक्ष्मण यांना सैन्यासह पाठवले. वानरवीरांनी रावणाच्या सेनेचा मोठ्या प्रमाणामध्ये विनाश केला. रावणाने लक्ष्मणावरती अमोघ शक्तीचा वापर करून लक्ष्मणाला मूर्छित पाडले. श्रीराम पुढे आले. हनुमंताने त्यांना खांद्यावर उचलून धरले. राम रावण युद्ध सुरू झाले. रामाने रावणाचे बाण, भाते, मुकुट, छत्रे मोडून तोडून टाकली. तेवढ्यात सूर्यास्त झाला. शंखनाद झाला. श्रीराम त्याला आज विश्रांती घेऊन उद्या रणांगणामध्ये ये असं म्हणाले. पराभूत झालेल्या रावणाला रात्रभर झोप येईना. त्याने कुंभकर्णाला बऱ्याच प्रयत्नाने उठवले. महाप्रचंड देहाला पोटभर खाद्य मद्य दिल्यावर रावणाने कुंभकर्णाला सांगितले की मी सीतेला पळवून आणली आहे आणि आता श्रीराम युद्ध करायला आलेले आहेत. भीमकाय कुंभकर्ण मोठे सैन्य घेऊन रणांगणावरती आला. त्याचा अकराळ विक्राळ भीमकाय प्रचंड देह पाहून राम सैन्य आणि वानर घाबरले. सुग्रीवही रामामागे लपून बसला. रामाने घाबरू नका म्हणून सर्वांच्या वीरवृत्तीला आवाहन केले.
सुग्रीवाने कुंभकर्णाच्या खांद्यावरती उडी घेऊन त्याचे नाक कान कापले. अनेक वानरांनी त्याला घायाळ केले, तरीही तो पुढे येताच येतच राहिला. तेव्हा रामाने त्याला आपल्या दिव्य बाणाने प्रथम हात, पाय आणि मग मस्तक छेदले. रावणाला ज्याचा भरवसा होता तो कुंभकर्ण मारला गेला. सर्वात मोठा आधार तुटला असे रावणास वाटले. सर्वत्र एकच हाहाकार उडला. श्रीराम नव्याण्णव नाम येतं रिपुसुतभंजन जय जय राम. रिपू म्हणजे शत्रू, दुश्मन. त्याचा पुत्र, रावणाचा पुत्र इंद्रजीत. कुंभकर्ण वध झाल्यावर दुसऱ्या दिवशी रावणाचा पुत्र इंद्रजीत युद्धासाठी आला. रावणाने त्याच्या मदतीला महापार्श्व, देवांतक, नरांतक, त्रिशीर आणि अतिकाय अशा राक्षसवीरांना मोठं सैन्य घेऊन पाठवलं. या सर्व राक्षसांना अंगद आणि हनुमंताने यमसदनाला पाठवले. इंद्रजीत अत्यंत संतापला. त्याने एका मायावी र त्याने एक मायावी रथ तयार करून तो आपल्या शक्तीने आकाशात नेला आणि तेथून बाणांचा वर्षाव राम सेनेवरती चाल चालू केला. राम लक्ष्मणासह अनेक वीर रणांगणावरती मूर्छित होऊन पडले. जांबुवंताने सुषेण वैद्यांच्या सल्ल्यानुसार उत्तरेचा द्रोणागिरी पर्वत आणण्यास हनुमंताला पाठवले. हनुमंताने वायुवेगाने द्रोणागिरी पर्वत आणला. पर्वतावरील औषधी वनस्पतींच्या सुगंधानेच सारी रामसेना शुद्धीवर आली. राम लक्ष्मण मूर्छित पडल्याचे वृत्तांत रावणाला इंद्रजिताने सांगितले व मी उद्या राम लक्ष्मणांना मारीन आणि स्वतः मरेन किंवा स्वतः मरेन अशी प्रतिज्ञा केली. अचानक इंद्रजित रणांगणातून गायब झाला. श्रीराम सैन्याला गुप्तहेरांकडून इंद्रजित भुयारात जाऊन युद्धात जय मिळावा म्हणून यज्ञ करत आहे. तो सफल झाला तर अजिंक्य ठरणार होता. इंद्रजिताचा वध तो बारा वर्षे ब्रह्मचारी जो बारा वर्ष ब्रह्मचारी किंवा निराहारी राहिला आहे त्या वीराच्या हातून होईल म्हणून सांगितले. सर्व वानरांनी भुयारात जाऊन यज्ञाचा विध्वंस केला. इंद्रजित अत्यंत चिडला, संतापला. घनघोर युद्ध झाले. लक्ष्मणाने आपल्या दिव्य बाणाने त्याचे मस्तक तोडले. इंद्रजित धारातीर्थी पडला. त्याचा तुटलेला हात इंद्रजिताच्या प्रासादाच्या अंगणात जाऊन पडला. वानरांनी इंद्रजिताचे शिर रामाच्या चरणी आणून ठेवले. श्रीरामाने ते सन्मानपूर्वक जपून ठेवायला सांगितले. श्रीराम शंभरावं नाव आहे रावणमर्दन जय जय राम. ही लढाई म्हणजे हे युद्ध सत्याऐंशी दिवस चालू होते. रावणवधाच्या वेळी मंदोदरीचा विचार करणं आवश्यक आहे.
विभीषणाने सीतेला संरक्षित केलं तसंच मंदोदरीने सतत रावणावरती लक्ष ठेवले. राम रावण सीतेशी संभाषण करू दे, पण त्या पलीकडे तो जाऊ शकणार नाही याची सतत त्याने काळजी घेतलेली आहे. सीतेला पाहिल्याबरोबर तिच्या लक्षात आलं की ती योगिनी, तपस्विनी आहे. इतर स्त्रियांच्यासारखी कोणत्याही प्रलोभनांना भुलणारी नाही. हिला परत पाठवा, नाहीतर ही संपूर्ण कुलाच्या नाशाला कारणीभूत होईल. इंद्रजित वधानंतर ती विशेष दक्षता घेते. रामांच्यामधलं देवत्व तिला माहिती होतं. रावणाच्या आजूबाजूला राहून कोणत्या ना कोणत्या कारणाने रामाचं नाव घेत राहते, कारण ते रावणाच्या चित्तामध्ये ठसावं. रावणसुद्धा उत्तम शिवभक्त होता, त्याला उपरती होऊन अंतःकरणामध्ये थोडीशी तरी भक्ती जागी व्हावी. अगदी शेवटच्या दिवशी युद्धाला जाताना रावण मंदोदरीला म्हणतोय, मला तुझा हेतू कळतोय, पण आता तर सगळंच गेलं, मी जिवंत कशाला राहू? रामाकडून मृत्यू आला तर मी मुक्त होईन आणि म्हणून मी आता रामाकडून एकच मिनिट मृत्यू स्वीकारायला जातो आहे. आज माझा पराभव, शिरच्छेद झाला तरी सुद्धा चालेल. तू दुःख करू नकोस. तू खूप प्रयत्न केलेस, पण मी तुझ्याकडे लक्ष दिलं नाही. कुंभकर्ण, इंद्रजित, अहिरावण, महिरावण यांच्या मृत्यूने रावण सैरभैर झाला. प्रचंड मोठ्या सैन्यासह रणांगणामध्ये मोठ्या आवेशानं आला. राम रावण परस्परावरती बाणांचा वर्षाव करू लागले. रावणाच्या एका अमोघ शक्तीने लक्ष्मण मूर्छित पडला. राम आणि वानर झुंजत राहिले. रामापुढे टिकाव लागणार नाही म्हणून रावण रणभूमी सोडून लपून बसला. एकनाथी भावार्थ रामायणात एक संपूर्ण कांड युद्धकांड आहे. त्यामध्ये रावण, इंद्रजित आणि प्रमुख सैन्याचे सविस्तर वर्णन येतं. सुषेण वैद्यांच्या सांगण्यावरून हनुमंताने एका रात्रीत उत्तरेकडे प्रयाण करून सूर्योदयापूर्वी द्रोणागिरी आणून लक्ष्मण, वानरवीर, वानरसेना पुनर्जीवित केले आणि पुन्हा द्रोणागिरी पर्वत जागच्या जागी नेऊन ठेवला. लपून बसलेला रावण आला नाही. विभीषणाला अगदी निश्चित निश्चित रावण कुठेतरी आपल्याला विजय प्राप्त व्हावा म्हणून यज्ञयाग पूजा करत बसला असावा असे वाटले. म्हणून श्रीरामानी धूर्त, चाणाक्ष वानर वीरांना रावणाला शोधण्यासाठी पाठवून त्याला हुडकून काढले. रावणाची पत्नी मंदोदरीला त्रास देण्याचे नाटक केले तेव्हा रावण ते कार्य अर्धेच टाकून वीरवेश धारण करून आता निकराचेच युद्ध करायचे म्हणून आला.
रावण रथारूढ तर श्रीराम भूमीवर. तेव्हा इंद्राने आपला सारथी मातली याच्यासह एक दिव्य रथ श्रीरामांच्यासाठी रणभूमीवर पाठवला. रथाला वंदन करून राम रथारूढ झाले. वाल्मिकी याचं वर्णन करताना बारकावे विसरलेले नाहीत. रामाने एकाच बाणात रावणाची दहा तोंडे खाली पाडली, तरी रावण परत परत जिवंत होत होता. तेव्हा सारथी मातलीने रावणाच्या हृदयाची अमृतकुपी फोडण्यास सांगितले. त्याबरोबर श्रीरामाने अगस्ती ऋषींनी दिलेल्या दिव्य बाणाचा वापर करून रावणाच्या हृदयाची अमृतकुपी फोडली. अमृत खाली सांडले. रावण रणांगणावरती कोसळला. भूवरी रावणवध झाला. देवदेवतांनी श्रीरामांच्यावरती पुष्पवृष्टी केली. श्रीराम रावणाची अंत्येष्टक्रिया म्हणजे उत्तरक्रिया बिभीषणाकडून यथासांग करवून घेतात. बिभीषण साश्रुनयनानी करतो. श्रीरामांच्या जय जयकाराने त्रिभुवन दुमदुमून गेले. श्रीराम विजयी झाले. अमंगलाचा नाश झाला. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.